गोष्ट नाही, आयुष्याची खरी मजा तेव्हाच येते जेव्हा आपलं आयुष्य आपल्या कर्तबगारीनं सुगंधित व्हावं. असे हे आपले आयुष्य कर्तबगारीनं सुगंधित करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आज आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचंही मी स्वर्गीय रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत करते.
स्थानापन्न व्हावं.
ट्रस्टच्या वतीनं आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप समारंभ वेध मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा एक हात मदतीचा, आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका.
नमस्कार. स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्टच्या आजच्या आपल्या शैक्षणिक साहित्य वाटप सम शैक्षणिक साहित्य वाटप समारंभामध्ये वेद मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा एक हात मदतीचा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले बी डी ओ मनोज राऊत सर, आपलं सर खूप त्याच्या पुढेही जाऊन आम्हाला आणखी मोठ्या प्रमाणात तो वाढवायचा आहे, जेणेकरून आम्ही आता एक म्हणजे आमच्या परीने आम्ही फुल ना फुलाची पाकळी आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे असं आम्हाला वाटतंय. परंतु याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात कसं पोहोचवता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. फक्त एक गोष्ट मला इथे सगळ्यांना अशी सांगावीशी वाटते की जी नावं आम्ही मागितली, म्हणजे नावं मागतो आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या थ्रू ही नावं घेतो, सी डी पी ओंच्याकडून नावं घेतो, परंतु सुपरवायझर असतील, सेविका असतील, केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, थोडंसं आम्हाला प्रॉब्लेम येतो याच्यामध्ये की आपल्याकडून नावं लवकर येत नाहीत. खरं तर जे ट्रस्ट जे काम करतंय ते मला तरी असं वाटतं की खूप चांगलं काम आहे हे, कारण एखाद्याला मदत करणं म्हणजे वाईट गोष्ट नाही, चांगलीच गोष्ट आहे. परंतु त्यासाठी तुमचंही योगदान तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आम्ही प्रत्येकाची नावं जाऊन घेऊ शकत नाही. तुम्ही आमचं माध्यम आहात त्या मुलांना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तुम्ही जर काही मुलांची नावं जर नाही देऊ शकला किंवा नाही वेळेवर आली तर ते त्या मुलांचं नुकसान होतंय, कारण ती मदत त्या मुलांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण त्यांना गरज आहे त्याची. तुम्ही माध्यम आहात ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हालाही त्या त्या मदतीमध्ये एक सहभाग करता येतोय. तर प्लीज नेक्स्ट इयरपासून थोडंसं आम्हाला आणखी जास्त मदतीची अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांच्याकडून की नावं तेवढी वेळेवरती येऊ द्यात आणि खरंच गरजू मुलांची नावं आपल्यापर्यंत पोहोचू द्यात. म्हणजे तुम्ही करताय, करत नाही असं अजिबात म्हणायचं नाही आहे, परंतु जी मुलं आत्ता राहिली आहेत, कारण बऱ्याच जणांचे मला कॉल आले की आमची नावं नाही आली त्याच्यामध्ये, आम्हाला गरज होती आणि आम्हाला नाही भेटलं. कारण आपलं एकदा टार्गेट कंप्लीट झालं की त्याच्या पुढे आपणही नाही घेऊ शकत, कारण आम्हालाही काही कुठेतरी लिमिट येतं थोडं मदतीसाठी. त्यामुळे तुम्ही नावं देताना थोडंसं पुढच्या वर्षीपासून मार्च महिन्यापासून आपण नावं घ्यायला सुरुवात करतो, तर तेव्हापासून तुम्ही मला नावं द्यावीत अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. विशेष करून जिल्हा परिषद, कारण जिल्हा परिषदकडून मला नावं जास्त आली नाहीत, जी अपेक्षित होती ती नावं मला भेटली नाहीत, कारण जिल्हा परिषद शाळेतली मुलं ॲक्च्युअल गरजू मुलं आहेत, तर त्यांची नावं येणं खरंच खूप अपेक्षित होतं, तर ती भेटली नाहीत मला जसं पाहिजे होतं तसं. तर नेक्स्ट इयरपासून असं प्लीज होऊन देऊ नका. जी खरंच गरजू मुलं आहेत त्यांच्यापर्यंत खरंच ही मदत पोहोचावी ही अगदी मनापासून वाटतं मला. आणि आपण जे हे काम करतोय हे काम म्हणजे काही जणांना असं बराच प्रश्न पडतो की का करतायत किंवा कशासाठी करतायत. खरं माझ्या पतीच्या स्मरणार्थ हे काम चालू आहे हे मान्य आहे, हे करते, परंतु आपण ज्या समाजात जन्माला आलोय त्या समाजामध्ये आपण वाढतोय राहिलोय, तर त्या समाजात आपण काहीतरी ऋण ला ऋण देणं लागतो किंवा आपण काहीतरी देणं लागतो त्यांचं. तर त्यासाठी असेल किंवा माझ्या मनाच्या समाधानासाठी असेल हे कार्य चालू आहे. परंतु आता समाजाची स्वार्थी वृत्ती चालू आहे, समाजामध्ये प्रत्येकाला मला असं पाहिजे असतं, म्हणजे मी काहीतरी दुसऱ्यासाठी करणार आहे असं काही नाही, मला काय मिळणार आहे याच्याकडे फक्त लक्ष असतं. आणि मुलांच्यामध्ये जे आपण मोठे करतो तेच मुलांच्याही मध्ये ते उतरतंय, तर ते कुठेतरी नको आहे मला. म्हणजे आपलं आपल्यामध्ये देण्याची भावना असायला पाहिजे. तर त्यामुळे आपल्याला म्हणजे सगळ्या मुलांना मला हे सांगायचं की तुम्हाला आज काही ना काहीतरी भेटतंय, तुम्हाला गरज आहे त्याची, ठीक आहे.